आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन करून त्यांच्या जयंतीनिमित्त हजारो वृक्ष लावण्याचा संकल्प छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने करण्यात आला. पर्यावरणाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, असे या प्रसंगी उपस्थित नागरिकांना सांगितले. नांदगाव येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त सारनाथ बुद्धविहार येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फरहान शेख हे होते, तर दीपक प्रज्वलन भास्कर निकम, विलास कोतकर, विश्वास अहिरे यांनी केले. याप्रसंगी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर ख्याती तुसे, वनरक्षक मनीषा पाटील, संगीता वाघ, ॲडव्होकेट विद्या कसबे, अनिता पाटील यांनी केले. तर छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने पत्रकार संजीव धामणे, योगेश बबलू पाटील, सागर हिरे, संतोष कांदे, मारुती जगधने, राजू जाधव आदी मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट विद्या कसबे, सुनील जाधव, भास्कर निकम. पर्यावरणाचे संतुलन ठेवण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. यादींनी आपले मनोगत व्यक्त करून या सुंदर अशा वृक्षारोपणाचे कौतुक करून, अभिवादन करून, संकल्पनेचं कौतुक करून ग्रुपच्या सदस्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार महावीर जाधव यांनी मानले, तर प्रास्ताविक माजी नगरसेवक नितीन जाधव यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष प्रशांत गरुड, उपाध्यक्ष दीपक मोरे, प्रमोद पगारे, किरण पवार, सोमनाथ चौधरी, गौतम काकडी, सोहेल रंगरेज, प्रवीण इघे, जफर शेख, राज पवार, अली शेख, स्वप्नील इघे, कुणाल भोसले, गौरव गुढेकर आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.